नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मला लागते किती पैसे लागते? काय साठी?
फोन पे आहे का? फोन पे आहे का?
हाय, फोन पे. काय साठी लागते?
रेकॉर्डिंग काढून राहिले.
काय साठी लागते?
आम्हाला.
डीजे रे ना?
हा, डीजे, मोठा डीजे.
रोग्या तू वराची मागा का?
हा, चल दी बर.
मी अरे मी देतो ना, थांब ना, किती लागते?
100, 200.
टाक दगड, टाक दगड, टाक दगड डोक्यात, टाक डोक्यात डायरेक्ट.
तर मित्रांनो, आता याची गाडी सुधारून द्यायची आपल्याला. किती डब्या किती रुपये देणार सुधारल्यावर?
ओय, मला नीट नाव घ्या ना व्हिडिओ मध्ये तरी.
शिवांश का देवांश?
5000 देतो का रे बाबा?
शिवांश, ए किती देणार सुधारल्यावर? पैसे देणार ना? चालू केलं, पैसे देणार ना?
BMW.
बघून घ्या, गाडी एकच नंबर क्वालिटी सध्या कंडिशन मध्ये गाडी एकच नंबर. तिच्या इंजिन मध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, इंजिन काढून दुसरं BMW engine बसायचं तिला.
Thank you for watching. Like, share, subscribe.